एमडी विक्री करणारे दोघे जण तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या माहितीने पाटील नगरमधील मनपा गार्डनच्या कंपाऊंड लगत सार्वजनिक रस्त्यावर त्रिमूर्ती चौक परिसर अंबड येथे रोहित नंदकुमार पवार उर्फ बिट्ट्या, बाबू प्यारेलाल कनोजिया ही एमडी विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, अविनाश फुलपगारे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड, पोलीस हवालदार गणेश कोंडे, किसन पवार, नाना बर्डे यांनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.